मागच्या 2 वर्षापूर्वी या संदर्भातल्या काही घटना घडलेल्या आहेत, त्या तुम्हाला मला वाटतं ज्ञात असाव्या. सांगतो विषय. तर त्यावेळेला ज्या काही घटना घडल्या त्या घटना घडणाऱ्यांमध्ये किंवा घडवून आणणाऱ्यांमध्ये किंवा उघड करणाऱ्यांमध्ये आम्ही सगळी माणसं आहे. जी काही बॉडी झाली ती बॉडी खोट्या सह्या करून त्या ठिकाणी दाखल झाली आणि त्याच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला. मग ज्या वेळेला गुन्हा दाखल होतो किंवा अशा काही स्वरूपाचं खोटं नाटक केलं जातं, मग ते जे काय आहे ते अध्यक्ष किंवा ते डायरेक्टर हे गावाला मान्य आहेत का? सगळ्यात महत्वाची गोष्ट, गावाचं गाव पण ठेवण्याचं काम तुमच्या आमच्या सर्वांचं असताना यांनी यांच्या सोयीचे जी काही नावं आणि नामोल्लेख त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे, त्याचं सगळं रजिस्ट्रेशन आहे आणि खोट्या सह्या करून मंजूर केलेलं जे काही देवस्थानाची ज्या बाबतीतल्या ज्या बॉड्या आहेत त्या तुम्हाला आम्हाला आणि ग्रामस्थ म्हणून आणि जथेवाई म्हणून तुम्हाला मला मान्य नाही आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी हात करून किंवा टाळ्याच्या गाण्यात त्याला संमती द्यायची. त्याच्यामुळं त्या दिवशी ज्यांची नियुक्ती एक भविष्य काळामध्ये ट्रस्टी म्हणून नेमण्याची किंवा निवडणूक करण्याची जी नियुक्ती करण्याचा एक त्याच्यामध्ये नावोल्लेख होऊन ते पेपर आउट झालेलं आहे, बरोबर ना? तर बाबा हे देवस्थान सगळ्यांच्या जथ्यांच्या मिळून चालते. मी सांगितले जो विभाग आहे त्या विभागामध्ये जेवढे जथे आहेत तो जथेवाईज आपापली नावं त्या ठिकाणी प्रदर्शित करतो किंवा सांगतो किंवा मांडतो आणि त्या माध्यमातून ह्या देवाचं देवस्थानचं जे काही विश्वस्त पद आहे त्या ठिकाणी आपण देतोय, सगळ्यांना मिळून देतोय. मग ही 2-3 मंडळी जी आहे, ह्या 2-3 मंडळी त्या ठिकाणी स्वयंघोषित पद्धतीने कारभार चालवण्याचं काम केलेलं आहे. हे काम तुम्हाला मला काही मान्य नाही. हा जो काही विषय आहे हा विषय आपण प्रथमतः मंजूर करूया, बरोबर? आता दुसरा विषय असा आहे की इथून पाठीमागच्या काळामध्ये 16-17 आपण 1 एप्रिल 2016-17 आपण हा कारभार जे काही अगोदरचे जे विश्वस्त पाहत होते त्यांच्याकडून आपण ताब्यात घेतला याच ठिकाणी या देवस्थानाच्या प्रांगणामध्ये. तर तेव्हापासूनचा आजपर्यंतचा जो काही जमा खर्च आहे किंवा हिशोब आहे तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मी यात्रा कमिटीच्या यात्रा झाल्यानंतरच्या ज्या मीटिंगमध्ये आहे त्या मीटिंगमध्ये सगळ्यांना वाचून दाखवलंय, सगळ्यांनी त्याचा मंजुरी दिली आहे. मागच्या वर्षीच्या ज्या झालेल्या 5 मे का तरी आपली तारीख झाली त्या तारखेला देखील आपण सर्वांच्या समोर तो हिशोब मांडला आणि याचा सर्वात हिशोब सुद्धा मांडला, कोणता समाज मंदिरचा एकूण बांधकामाचा. मग वेगळ्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने आरोप करण्याचं काही कारण आहे का?
मी तुम्ही आता जे बसलेले आहेत 100-150 लोक, या सर्वांच्या घरी जाऊन एक जो व्यवस्थापन का पाहतो किंवा जो लिखाण करतो त्यांनी सर्वांसमोर जाऊन सांगायचं का बाबा हे देवस्थानचं खातं आहे किंवा याच्यामध्ये इतके पैसे आहेत किंवा इतके पैसे त्याच्यातून खर्च झाले, सगळ्यांच्या घरी जाऊन सांगणं आहे का? काही जण मंडळी जी आहेत विक्षिप्त माइंडेड जी मंडळी आहेत ती मंडळी एक वेगळी जी व्यवस्था झालेली आहे आपल्या भारताला दिलेली, एक चांगलं काम आहे ते व्हॉट्सअपने तुमचा आमचा संवाद होणं किंवा त्याच्यामध्ये एकमेकाचा संवाद साधणं, पण एक विचित्रपणाचं काम देखील त्या ठिकाणी चालतंय. याबाबतचा जो काही मध्ये एक मेसेज आला होता, त्या मेसेजच्या संदर्भात इंडिव्हिज्युअल पद्धतीने आमच्यावर आरोप करण्यात आले आणि त्या आरोपाचं खंडन हे बघा, एक गोष्ट आहे, आम्ही जर खोटं करतो ना तर आमचं खोटं लई दिवस चालत नाही, माणसाचं खोटे पण लई दिवस चालत नाही. आम्ही आणि खोटे बोलणारा किंवा खोटं सांगणारा माझा एक प्रचंड विरोध आहे, त्याच्या विरुद्ध जे काही करायचं ते आम्ही लिगली केलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी माफी पण मागितली, त्याच्यामुळे तो विषय मला त्याच्यात जायचा नाही. पण ही यांच्या जवळ बसलेली जी मंडळी आहे, शंका ही येते. त्याच्यानंतर एक बाईट आली ती नानांची का बाई असं असं आहे, पण तुमच्या जवळ तुम्ही बसून घेताय, याचा अर्थ काय समजायचा? याला कोण प्रवृत्त करते?
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.